फलके.
हं.
ओके, तुम्ही इथलेच रहिवासी आहे?
हा, इथेच. आता इथं घरकुल आले म्हणजे.
ओके, बरं बरं. आता हे जे तोडले तुमच्या घराच्या बाजूला, कोणी तोडले, कोणी म्हणताय, कोणी केले सगळे काम?
आता हे आता आहेत त्यांनीच आहेत हे. आता काय कुठं काम चालू आहे ना वरती, तेच होते इथं.
हे कधी तोडले?
हे रोड चालवतो तेव्हाच.
तेव्हाच तोडलंय का? आता तुमचं हे सगळं खाली येऊ शकतं ना आता हे बाथरूम वगैरे?
हो. हो, मी सांगत होते ना, म्हणले आमचं माप आहे, माप आहे म्हणले, मापातून आम्हाला ना हे करणार करता येणार नाही म्हणले. हा, आता आम्ही दगड कसे लावू शकणार एवढं बरं?
हम्म.
आणि दगड तर किती आणणार आहेत? आता एक तरी दगड दिसतोय का तुम्हाला इथं?
घरावरच लावलेलं ते टेप लावायचा तो किती किती म्हणत होता, 25 का 20 काय तर असं म्हणत होता ना, असं म्हणत होता.
आणि मग सांगते मी.
मावशी, हे जे तोडलं गेलं तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं त्यांनी?
अहो, नव्हतं सांगितलं आम्हाला. ते डायरेक्ट आले, म्हणले माप घे. म्हणलं जाऊ नका तिथं तुम्ही. नाही म्हणले आमच्या मापामध्ये बसत नाही. अजून कोरत होते, मापात बसत नव्हते म्हणून मी तरी.
आता हे जे तुमचं वरती घर दिसते मावशी, फार अगदी टच आलं ना याच्यामध्ये, हे जे तोडलं याच्या जवळच.
बघा आता. हो.
ओके.
मग ते कोण आहे आता?
आता हे कोरलं जेव्हा स्टार्टिंगमध्ये सुरुवातीला तेव्हा तुम्हाला सांगितलं असेल ना पण?
आम्हाला काही सांगितलं नाही.
नाही नाही, आम्हाला काही सांगितलं नाहीये.
ओके.
डायरेक्ट तोडलं. आम्ही त्यांना म्हणलं असं का तोडताय ना, जरा लागून घ्या.
ते म्हणले आमच्या
हम्म.
ते म्हणतात की
मापात नाही बसत.
आमचा रस्ता इथूनच आहे आणि हे सगळं तोडायला निघाले होते. ते संडासाची भिंत आहे ना तिथपर्यंत बोलले माप आहे.
हम्म.
आम्ही म्हटलं पाटील सरपंच कुठे त्यांना विचारा ना.
हम्म, हम्म, हम्म.
ते सरपंच बोलले की आमच्याकडे नाहीये, हे केंद्र सरकारचे.
हम्म, हम्म, हम्म.
तर म्हटलं कुणीतरी असेल तर ठेकेदार वगैरे कुणीच आलं नाही इथे. त्यांनी त्यांचीच मनमानी केली आहे आणि आमच्याच गावातले काही जण होते त्यांना सपोर्टला. तर ते बोलले हा आमच्याच गावातले होते.
गावातले होते. हां.
ते बोलले नाही हे रस्त्याचं माप आहे, इथूनच रस्ता जाणार.
तेव्हा हसत होते, मी सांगत होते तर लोक मला त्याला वाटलं ह्याला काय कळते.
नाही पण तुमचं हे बाथरूम वगैरे तर खाली ना मावशी, घराला पण धोका आहे ना.
बघा आता येणारच ना.
आम्ही त्यांना एवढं पण सांगितलं की तुम्ही कोरताय ना थोडं हाईट कमी करून कोरा ना, तुमचं आहे ना तर हाईट कमी असेल तर हे ढसळलं नसतं.
हम्म.
पण त्यांनी एक सुद्धा ऐकून घेतलं नाहीये. आता पण आम्ही एवढं जीव तोडून सांगतोय, कालपासून त्यांच्या मागे मागे फिरतो की एक दगड आहे फक्त तो इथे बसवून द्या आम्हाला, तो सुद्धा दिला नाहीये त्यांनी.
मग ते तेवढा जरा याला आधार राहील ना हो.
इथला दगड उचलून तिकडे टाकलाय,
हा?
हम्म.
याला आधार राहिला तर आम्ही.
ऐकून सुद्धा घेत नाहीयेत ते.
ओके. मला
मी दर्शना शंकर फलके.
बरोबर. काय झालं तुमच्या घराचं, काय झालं म्हणताय ते?
आता घराचं हे चुकीच्या मोजमापामुळे पार आमच्या घराच्या साईडला कोरलंय ते. आता पावसाने सगळं आलंय खाली आणि घराची पण गॅरंटी नाही देता येते. पुढच्या पावसात घर सुद्धा खाली येऊ शकते. याची जबाबदारी कोण घेणार आहे?
बरोबर.
तेव्हा आम्ही सांगत होतो जीव तोडून, तेव्हा कामगारांनी ठेकेदारांनी एक शब्द सुद्धा आमचा ऐकून घेतला नाहीये. मग ही कोणची त्यांची मनमानी झाली? साधं विचारायला तर पाहिजे होतं ना की तुमचं घर आहे, आम्ही करू का नको करू.
हम्म.
आम्ही सांगतोय जीव तोडून आमचं घर आहे, आमचं घर, आमची काय होणार आहे.
हम्म.
त्यांनी एक शब्द सुद्धा ऐकून घेतला नाहीये. उलट म्हणताय तुम्ही ठेकेदारांना जाऊन विचारा. ठेकेदार कुठे आम्हाला माहित नाही कोण ठेकेदार आहे. सरपंचाकडे गेला तर सरपंच म्हणते आमचं हे आमच्याकडे नाहीये, आम्ही थोडीच घेतले त्याचं कॉन्ट्रॅक्ट, हे केंद्र सरकारकडनं आलंय. मग आम्ही कुणाला सांगायचं?
पण ते एवढं कोरलं यांनी का ते खचू शकेल खाली आता?
बघा ना
पहिल्याच
खचू शकेल म्हणजे
आता काय.
पावसात खचलंय ते.
गॅरंटीच नाहीये, घर सुद्धा खाली येऊ
खचणार खचणार.
पहिल्याच पावसात खचलंय ते.
शकते.
पहिल्याच पावसात खचलंय ना.
अजून तर पावसाळा सुरू व्हायचंय.
पाऊस सुरू पण नाही झाला अजून.
हा.
पण आता ह्यांना बांध तरी आम्ही कसं लावू शकणार आहे?
नाही ना,
हा,
नाही ना, त्याला बांध नाही ना
कसं बांध लावायचं?
बांध लावायचं शक्य नाही.
घालता येणार. आणि बांध कसं घालायचं?
मग तेच ना आता.
खाली गटर मी बांध कसं लावायचं?
हा,
घालताच येत नाही ना बांध. काय करायचं?
एवढे दगड आहे का तुम्हाला? एक तर दगड दिसतोय का? ते फक्त दोन दगडाच्या वरून पडले दिसतोय रस्त्याला. हा
हा, ते तिथले आहेत.
बांध घालताच येणार नाही.
हा, ते तिथले पडलेले आहेत. हा,
ते कधी तुटू शकते, खाली येणार आहे पाण्यामध्ये.
ते मग येणारच.
मग घसरणार आहे, घसरणार आहे,
ऑलरेडी
दादा तुम्ही बोला बोला बोला.
100% घसरणार आहे.
हा, हे खाली घर येणारच आहे, कारण हे तुटत तुटत गेला ना काय 100% खाली येणारच आहे.
हा हा.
पाऊस आहे ना, अजून सुरू पण झाला नाही, पहिलाच पाऊस होता आता.
हा, सुरू पण नाही पाऊस झाला. हा,
हे खाली यायची भीती, एकतर वरून खाली यायची भीती. वरी पण रस्ता असाच आहे.
ते काहीतरी केलं पाहिजे बा, आमची एवढी मागणी नाही का?
हे जरी हे केलं तरी वरचा रस्ता सगळा घरावरच येणार आहे.
हा, आता हे घर तर इथं वरतीच आहे, पण बाकीची घर पण खाली आहेत ना.
बाकीच्या अजून वरती डोंगर आहे, तो तर वरून खाली आला तरी गाडून जातील,
अहो, लय मोठे मोठे दगड आहेत ते खाली.
हे घर घेऊन सगळं
काहीच राहणार
काहीच
जाणार आहे.
नाही.
राहणार ना. हा,
डबल माळी होणार आहे.
माळींसारखी घटना होऊ शकते डायरेक्ट.
मावशी तुमचं काय म्हणणं आहे?
आता आमचं म्हणणं काय, आता हे तुम्हाला दिसते तर आम्हाला काहीतरी करून दाखवा ना मग.
नाही ना, त्यांची सोय काहीतरी पाहिजेच ना त्यांना.
पाहिजेलच ना आता.
काहीतरी आहे का? काहीतरी आहे का? आम्ही जीव मुठीत घेऊन राहतोय तिथे. त्या दिवशी रात्री पाऊस झाला, जगण्याची मरण्याची शक्यता होती का आमची?
काय असं बसतच नाही.
एक दगड जरी गेला तर तिकडनं गेला, इकडनं आला असतं तर घर राहिलं असतं का आमचं?
म्हणजे वरती पण कोरलंय ना?
वरती पण आहे.
हो, पूर्ण रस्ता गेलाय हा.
इथं घर एकच आहे वरती आता, पण वरती जे आहे ना वरती ते सगळं डोंगरावर आपला खाली सगळ्या घरावर
वरती जास्त आहे. हा, नंतर तुम्हाला दिसेल वर
हा, नंतर तुम्हाला दाखवतो ना,
येऊ शकते.
ते घरा.
वरती चला बोला आपण तिथं नाही का वरती.
हा हा.
वरती दगड पण लय मोठे मोठे.
काका हे जे कोरलं गेले चुकीचं कोरलंय ना मग?
रस्ता जुना इकडे आहे अहो.
चुकीचं
जुना
जुना रस्ता पूर्ण खाली
जुना
रस्ता आहे इकडे.
आहे.
रस्ता सोडूनच दिलाय त्यांनी.
जुना रस्ता इकडे खालती.
खाली इकडे होतं का?
हा,
या साईडला रस्ता आहे.
जुना रस्ता होता ना.
जुना रस्ता इथून तिकडेच होता आणि हे एवढं तोडलं
हा.
कारण आम्हाला काहीच धोका नव्हता घराला, म्हणजे बांधला तेव्हा.
त्यांनी.
हे कुठपर्यंत म्हणजे इथपर्यंत होतं का सगळं तुमच्यापर्यंत मावशी?
नाही नाही नाही,
इथून तिकडे, इथून तिकडे होतं हे एवढंच होतं.
इथून होता, एवढंच होत,
हे पार पुढं होता.
रस्ता होता, आमचं घर नव्हतं इकडं, रस्ता होता सगळा
एवढंच होत.
इथून खाली रस्ता होता.
इथून.
तुमच्यापासून इकडे रस्ता होता, राईट?
हा, इथून खाली रस्ता होता आणि हे त्यांनी वाढवले.
हा, हे सगळं मोकळंच होतं, इथून तिथून लोक पायी यायचे, गुरं बिरं चारायचे, मोकळंच होते ते.
तुम्ही त्यांना जेव्हा सुरुवात केली त्यांनी रस्त्याला तेव्हा तुम्ही त्याला सांगायला पाहिजे होतं मावशी मग.
हो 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 हो, सांगितलं सांगितलं सांगितलं.
आम्ही सांगितलं पण त्यांनी ऐकूनच घेतलं नाही. तो ठेकेदार कोण आहे तो आम्हाला बघायला सुद्धा भेटला नाहीये. फक्त त्यांना विचारलं की नाही आमच्या ठेकेदारांनी सांगितलंय आम्ही ते करणार, तुम्ही ठेकेदाराला बोला. ठेकेदार कसा आहे कुठे तेच माहित नाही आम्हाला.
जा आता वर बघा आता काय करायचं तेच.
मावशी आता हे फार धोकादायक झालं तुमचं पण.
मग आता ते तुम्हीच काय करायचं ते करा आता. धोकेदार झाले का काय झाले ते बघा आता तुम्हीच, आम्ही काय सांगणार आता.
अजून आम्हाला हेच माहित नाही की रस्ता करते कोण आणि नक्की कुणाला सांगायचंय. आत्ताच एक अर्ध्या तासापूर्वी त्याला सांगितलं ड्रायव्हरला, तर म्हणतो की ठेकेदाराला जाऊन सांगा. आता हा ठेकेदार कुठे शोधायला जाऊ आम्ही?
तुम्ही त्यांना काय सांगितलं त्या ड्रायव्हरला?
आत्ता सांगितलं की हे पडलंय ना, ते दगड आहे फक्त, तिथे थांबवा, तिथे नाही का जेणेकरून वरचा दगड येणार नाही खाली.
तेवढंच म्हणजे.
ते म्हणते तिथे बसणार नाही, तिथे गटाराची जागा आहे.
हं, हं, हं.
खरं रोड ह्या साईडलाच होता, या एवढी जागा होती, एवढी रोडला हाच आहे आता. हा?
नाही, फार बेकार झाले मावशी पण हे.
मग अजून तर पाऊस पडायचा आहे.
अजून कुणाकडे जायचंय आम्ही हेच माहित नाहीये. कुणाला जाऊन विचारायचंय की काय.
हं, हं.
ग्रामपंचायतवाले सुद्धा कोणी आले नाही. ग्रामपंचायतीमध्ये गेलं तर नाही, हे केंद्र सरकारकडे. आता कुठे जाऊ केंद्र सरकार शोधायला आम्ही?
हं, हं.
तिकडे केंद्र सरकार शोधायला जायचं, इकडे घरी यायचं खाली.
हं. तुमच्या घराच्या वरती पण खोदलं तुम्ही म्हणताय ना?
हा रस्ता गेलाय ना असा समोर, हा
नाही नाही, हा रोड गेला हाच रोड.
हो.
रस्ताच गेलाय पूर्ण डोंगर कोरत.
हे मग त्याचंच काम चाललंय, रस्त्याच.
मग ह्या लोकांनी जे केलं वगैरे ते चुकीचंच केलंय म्हणायचं मग.
चुकीचं म्हणजे पूर्ण त्यांनी स्वतःचीच मनमानी केली आहे.
हं, हं, हं.
कारण रस्त्याचं माप इथून आहे, आम्हाला पण कळत होतं ना घर बांधायच्या वेळेस, इथून खाली रस्ता होता, इथून एवढा त्यांचा कोरायचा काहीच संबंध नव्हता.
असा रस्ता गेलेला होता.
आणि हे कोरले कधी मावशी मग?
हे रस्ता झाला होता की 5-6 महिने झाले ना
ओके.
उन्हाळ्यातच कोरले जा.
उन्हाळ्यातच.
हे आता परत कोरलेलं दिसतंय काय? काय झालंय?
हे आता त्यांनी गटार साफ केलं, म्हणजे ते हे सगळं तुटून पडलं होतं ना गटारात,
नाही नाही नाही, गटर सारखे
हं.
त्यामुळे त्यांनी सगळं काढले आणि हे इकडे टाकले.
हे काढलं बाहेर,
ओके.
ते काय तिथं टाकले सगळं.
मावशी काय व्हायला पाहिजे? ताई काय व्हायला पाहिजे आता?
आमचं काय घराचं निदान हे तरी पाहिजे ना आम्हाला, घर नाही पडणार काहीतरी आमची सोय तर लावली पाहिजे ना घराची.
साईडला काहीतरी आम्हाला द्या हे करून, बस. दुसरं आमचं काय नाही, आम्हाला काय नको पैसा अडका, फक्त आम्हाला एवढं हे करा.
हा,
बोल.
हो म्हणतो
आज जे झालंय ते ठेकेदाराच्या चुकीमुळे झालंय. आज ते आमचं घर पडलं तर आम्ही कुठे जायचं, कुणाला विचारायचं, काय सोय आहे आमची पावण्या पावसात? घरात बारीक पोरं आहेत, काय आहेत, कुठे जाणार आहेत आम्ही? आणि जायचा प्रश्नच कुठे येतो? जर रात्रीचा एखादा दगड आला तर जिवंत तरी राहणार आहेत का आम्ही? हे असं आता विचारायला सुद्धा कोणी आलं नाहीये. मग घर पडल्यावर तुम्ही येणार का नुकसान भरपाई द्यायला? तेव्हा काय उपयोग आहे?
हं. फार कोरलं पण आहे ना साईडने यांनी.
फार म्हणजे पूर्णच कोरलंय.
आहे का ते?
एक पाऊस झाला ना, जर वरनं पाणी आलं तर घरच सगळं खाली येणार आहे.
नाही ते लोक कोण कोण आलते त्या दिवशी मला म्हणले, बाई तुम्ही मावशी तुम्ही हातच कसा लावून द्या ना. म्हणलं हात मस्त त्यांना बोलत होतो आम्ही.
पण ठेकेदाराचं कर्तव्य होतं ना इथं थांबणं. यांना हे सगळे कामगार आहेत, ते म्हणतात ठेकेदारांना सांगा, आणि ठेकेदार कुठे तर माहित नाही.
हे फारच बेकार केलं हे. आता पलीकडे बाथरूमचं पण खाली आलंय सगळं ना ते.
हो, बाथरूमची टाकी चालली आहे खाली.
त्यांना मी सांगितलं तरी बाथरूमचे
दाखवा जरा कुठे आहे ते बाथरूमचं या. हे काय म्हणले?
हे काय ही टाकली, हे काय इथं
ही टॉयलेटची टाकी आहे, ही सगळी पावसाने खाली आली होती.
हां, हां.
पण आता जर गटार साफ करायला आलं होतं ना जेसीबी, त्यांनी ही सगळी माती वरती टाकून दिली.
हं.
आम्ही त्याला सांगितली, मग ती टाकी सगळी बुजवून घेतली, ही सगळं माती तिकडे वरती टाकली आहे.
आता जसे. आणि हे दोन दगड त्यांना मला बसून देतं का तरी जरा.
कारण हे पण सगळं खाली येणार म्हणून म्हटलं फक्त इथे सपोर्टला ही दोन दगड बसवून द्या, त्याच्यावर आम्ही दगड रचून ठेवतो. तर ते सुद्धा नाही करत आहेत ते. त्याच्यात ते दोन दगड बसवण्यासाठी मग त्या ठेकेदाराला सांगा. आणि मग हे सगळं उकरताना कुठे गेला होता ठेकेदार? आता सर दोन दगड बसवले त्यांच्या जीवावर आले.
मावशी, फारच म्हणजे आता इकडनं जे मला वाटतं हे बाथरूम खाली ना पावसामध्ये.
बाथरूम तर येणारच आहे.
मग येणार इथंच आहे.
हे पूर्ण आहे ना, जे आम्ही लाकडं ठेवली आहेत ना, त्याच्या खाली सगळं
हां हां.
हे बघा इथं, इथं टाकी आहे बघा, इथं टाकी आहे.
भुसभुशीत झालंय. हे सगळं भुसभुशीत झालंय.
हे सगळं येणार आहे खाली, येणारच आहे.
हे एका पावसात सगळं खाली येणार आहे.
बापरे.
म्हणजे टाकेला काय सगळं सगळी घाण खाली रोडला येणारच ना. त्याची जबाबदारी आपली नाहीये मग.
अगं घर खायला पाहिजे ना वरती,
मग त्याच नाही नाही सांगते ग, घर तर येणारच टाकीचा.
ही सगळी मातीच दिसते ना, मुरुम आहे वरती असं काय?
सगळं मुरुम आहे. आणि तेव्हा जे होतं ना आमचं पहिलं, हे सगळं असं उतार उतार होत इथपर्यंत होतं, असं पूर्ण हे नव्हतं.
ओके.
आम्ही त्यांना काय बोललो, तुम्हाला कोरायचंय ना तर थोडं कमी हाईटला कोरा ना, जेणेकरून ते ढसळणार नाही. पण ते सुद्धा ऐकलं नाहीये. एवढा उंच खरंच खोदतात का? हे खरंच इंजिनियर आहेत का? यांना एवढी अक्कल नाहीये का?
आम्ही दगडे लावून हे सगळ्याला सपाट केलं आम्ही, कुठून कुठून दगडे आणून इथं सपाट केलं आम्ही.
आणि आता पण कालपासून आम्ही हातावरचं पोट आहे आमच्या, कालपासून माझे वडील त्यांच्या मागे फिरतात आहेत की माझं एवढं काम करून दे, माझं एवढं काम करून दे, आज नाही उद्या, उद्या नाही परवा. ही कोणती पद्धत झाली यांची?
तुमच्या वडिलांनी काय सांगितलं त्यांना?
त्यांचं हेच चाललं होतं की आमचे दगड एवढं सगळं नीट करून द्या, पण ती टाकी बघा पूर्ण हे चिरे पडली आहे ना, हे पूर्ण पोकळ झाले.
हेच बसून द्या म्हणून सांगितले फक्त.
त्याच्यावर पाय जरी ठेवला ना तरी पूर्ण अल्लाद माणूस खाली येऊ शकते. आणि लहान मुलगी आहे आमच्या घरात, ती जर चुकून खेळत खेळत तिकडे मागे आली तर ती त्याच्या सकट खाली येणार आहे. पूर्ण भुसभुशीत झाले ते.
फार बेकार झाले. गावातले काही लोक बोलत नाही, सरपंच वगैरे मग?
सरपंच सदा आला सुद्धा नाही विचारायला तुमचं काय तुटलंय आणि कुठे तुटलंय.
नाही का लाव फक्त बघ मला बसून देतो, एवढंच बसून देतोय. मग आता कधी बसून देतात काय माहिती आता त्याला तर सांगितलं.
पण आता पाऊस कधी येऊ शकतो ना मावशी, काही
कधीही येऊ शकतो.
हा कधी पण येऊ शकते.
काल दुपारीच किती मोठा पाऊस झालाय. ते नशीब आमचं की नाही काही झालंय, पण अजून नाही करू शकत. आत्ता पाऊस येऊ शकला तर आत्ता सगळं घर खाली येईल. मग हे कुणाला विचारायला जाणार आहे आम्ही? काय आहे आमची सोय?
फार बेकार कोरलंय. आणि तुमच्या घराच्या वरतीही कोरलं म्हणताय परत अजून.
नाही
हा रस्ता आहे ना, हा पूर्ण गेलाय, तो घराच्या वरनं गेलाय.
हां. ओके.
नाही, ते हे केलं आता मध्ये दगड केलं तर.
ते आत्ता पुरते गेले तेव्हा ते सगळे असे मोठे मोठे दगड आहेत ना, सगळे असे बांधायला लावून ठेवले ते रस्त्याच्या कडेकडेने. ते नशीब आमचे तिकडचे दगड नाही सरकले, इकडचे दगड सरकले आणि ते वाढत गेले.
आणि
ते जर चुकून तो दगड जर सरकला असता तर घर राहिलं असतं का आमचं?
तिकडच्या लोकांना तर लय डेंजर आहे ती
ओके.
त्याच्यासोबत दगडासोबत घर पण घेऊन आला असता ना.
धुमाळवाडी तर सगळी.
ठीक आहे ताई. ओके. या ठिकाणी हा जो रोड चालू आहे वगैरे, तर आता ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की इथं कुठलीही परवानगी न घेता सर्रासपणे रस्ता चालू केला वगैरे, काय प्रकार आहे?
असं काही नाही, परवानगीचा विषयच नव्हता.
हा.
सरपंचांना आम्ही विचारलं होतं कोणाचं काही ऑब्जेक्शन आहे का, काही नाही होऊ शकत.
सरपंचाची जागाच नाही.
कसं जर का कोणत्या ग्रामस्थांना ऑब्जेक्शन होतं त्यावेळेस तर ते डायरेक्ट येऊन आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकत होते, त्या ठिकाणी आपण काम थांबवू शकत होतो.
राईट.
आणि आम्ही आधी पण तसं पण सरपंचांना विचारलंच होतं कोणाचं काय ऑब्जेक्शन आहे का काय. तसं ऑब्जेक्शन असतं तर तुम्ही कळवलं असतं तर आपण त्या ठिकाणी लगेच ते सॉल्व्ह केलं असतं, तुमचा प्रॉब्लेम असता होता तो.
बोलवा तुम्ही.
दुसरा दुसरा विषय असा आहे की खाली एक घर आहे फलक्यांचं. तुम्ही आता येताना बघितलं असेल ते मला वाटतं. त्याच्या पूर्ण बाजूनी कोरलं गेलेलं आहे वगैरे. ते घर आता पडू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणत्या बाजूला?
ते फलके फलके म्हणून आहेत खाली.
इथं खाली, इथं.
हे इथे खालती.
इथे खाली समोर.
ह्या बाजूला?
नाही नाही, इथं इथं समोर एकच घर आहे ना का इथं?
हा, नाही, ते पण होते ना काल ग्रामस्थ, ते पण होते, सरपंच होते, आमचे शाखा अभियंता होते, सगळे होते.
हा, पण त्यांनी सांगितलं की आमच्या आमच्या जवळ एवढं करू नका वगैरे.
त्यांच्यासमोर आम्ही त्यांना ते पण सांगितलं की माती पहिल्या पावसामध्ये भुसभुशीत झाल्यामुळं ती थोडीशी वाहून येते.
नाही, पण त्यांचं घर एवढं कोरलंय, एवढं कोरलंय की ते खाली येऊ शकतं असं म्हणतायत.
दुसऱ्या पावसामध्ये नाही, नाही येऊ शकत. आम्ही काल स्वतः येऊन बघून गेलेलो आहे. आमचे इंजिनियर साहेब पण आले होते, ते पण येऊन बघून गेलेत. आम्हाला तर काही धोकादायक वाटत नाही.
नाही वाटत ना?
नाही वाटत.
ओके.
आणि जे काय आहे, तुम्हाला म्हणजे जी भीती वाटते की माती तुमची भुसभुशीत झाली आहे, ती वाहून येते, हे सगळी कशामुळे होते की तुमचं गटर गटर ज्यावेळेस थोडंसं बुजलं जातं, ते गटरचं पाणी रोडवरती येतं. ते रोडवर आल्यामुळं तुमची ती माती थोडी वाहून आली.
म्हणजे तुमचं सर ऐका ना, थोडक्यात म्हणणं असं आहे की रस्त्याचं हे काही धोकादायक नाही आहे वगैरे आणि ते जे घर आहे
त्याच्यामध्ये धोकादायक म्हणजे जोपर्यंत तुम्ही गटर नीट साफ करत नाही, पाण्याला जागा जायला देत नाही, तोपर्यंत ते धोकादायक नाहीच आहे.
धोकादायक नाहीच आहे. ओके, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
नाही का तुम्ही आम्ही नेऊन टाका.